नमस्कार, मी advsushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. मध्ये मी एक असा व्हिडिओ टाकला होता त्याला ज्याला खूप रिस्पॉन्स मला मिळाले. तो होता रिटायरमेंटनंतर प्रत्येक पुरुषांनी कोणतं भान ठेवलं पाहिजे आणि घरामध्ये आपल्या सहचारिणीला कशी मदत करायची, कारण की सहचारिणीसुद्धा त्यांच्याच वयाची झाली असते. जसे ते रिटायर होतात त्याचप्रमाणे त्यांची जी सहचारिणी असते, जी जोडीदार असते, तीसुद्धा त्यांच्यासोबत रिटायर होतच असते. फक्त एवढंच आहे, रिटायर होते म्हणजे काय की ती घरातनं रिटायर होत नाही, तिच्या घरातल्या कामांमधनं ती कधीच रिटायर होत नाही, पण मात्र वयाने मात्र ती खरंच त्यांच्याच इतक्या वयाची झालेली असल्यामुळे एक दोन तीन वर्षाचा फरक असू शकतो, फार फार तर जास्त काही फरक असू नाही शकत. तर त्याच्यामुळे ती देखील तिच्या परिस्थितीमुळे म्हणा की शारीरिक तब्येतीमुळे म्हणा काही ना काही अडचणी ह्या सुरू होतात, त्याच्यामुळे तीसुद्धा रिटायर झालेलीच असते खरं म्हणजे. पण प्रश्न हा आहे की मी जेव्हा हा व्हिडिओ टाकला तेव्हा मला रिस्पॉन्स तर खूप आला, पण ज्या कमेंट्स मला आल्या होत्या त्या कमेंट्स मिश्र होत्या. अर्थातच काही सकारात्मक होत्या, काही नकारात्मक होत्या. काही लोकांना ते आवडलं नाही, त्यांचं म्हणणं आम्ही आयुष्यभर बा बैलासारखं राबायचं वगैरे असं कमेंट्स होत्या. तर काही जणांनी अगदी एक्सेप्ट केलं की मॅडम तुमच्या या कमेंट्समुळे आम्हाला इतकं बरं वाटलं की आम्हाला लक्षात आलं, कळलं की नाही आपण आपली सहचारणीसुद्धा थकतच होते, तिला आपण सुद्धा मदत केली पाहिजे. हे तुमच्या या व्हिडिओतनं आम्हाला कळलं. अशा सकारात्मकसुद्धा खूप कमेंट्स, छान सकारात्मक कमेंट्स मला जास्त चांगल्या आल्या. त्याच्यामध्ये एक कमेंट अशी होती की त्याच कमेंटवर मला आज बोलायचं आहे तुमच्याशी. त्याच्यामध्ये एक कमेंट अशी होती की त्यांचं म्हणणं असं होतं की ज्या घरामध्ये म्हणजे ए ग्रेड ऑफिसरची लोकं असतात त्या घरामध्ये त्या नवऱ्यांना काम करण्याची सवय नसते, कारण की त्यांच्या हाताखाली नोकरचाकर असतात. पण जे मध्यमवर्गीय घरातनं लोक लोकं असतात, म्हणजे जे नवरे असतात, जे मध्यमवर्गीय कुटुंबातनं आलेले असतात, तर त्या कुटुंबातल्या लोकांना घरामध्ये आपसुकच मदत करण्याची सवय असते. म्हणजे पाणी भरणं म्हणा किंवा एखादी भाजी चिरून देणं म्हणा किंवा आणखीनही असं जे काही असेल ते त्याची सगळी सवय असते, असं त्यांचं म्हणणं. तर ह्या दोन्हीसुद्धा जर गोष्टींचा विचार केला तर दोन्ही गोष्टी आपापल्या ठिकाणी अगदी बरोबर आहेत, कारण की ही गोष्ट खरंच बऱ्याच प्रमाणामध्ये तुम्ही कुठल्या कुटुंबात वाढताय किंवा कुठल्या वातावरणात वाढताय याच्यावर खूप जास्त प्रमाणात अवलंबून असते, ही गोष्ट खरी आहे. पण असं जरुरी नाही आहे की समजा सधन कुटुंबातले लोक असतील, नवरे असतील तर ते बिलकुल म्हणजे हातच नाही लावत कामांना वगैरे, असंही काही नसतं. पण हा म्हणजे शंभरातले पंच्याहत्तर लोक तसे असू शकतात, पंचवीस टक्के लोक नसतात असं आपण म्हणूयात.
तर ही गोष्ट काही प्रमाणात आपण मान्य करायला काहीच हरकत नाही आहे. <clears throat> काय असतं की जे चांगल्या कुटुंबातली लोकं असतात त्यांच्या घरामध्ये नोकर चाकरांची खूप सवय त्यांना लागलेली असते. नोकर चाकर सर्व काही करत असतात आणि त्यामुळे काय होतं की त्या नोकरा चाकरांच्याच गो म्हणजे त्यांच्यावर ही लोकं अवलंबून असतात. म्हणजे त्यांनीच चहा आणून देणं, त्यांनीच नाश्ता देणं, नाश्ता खाल्ल्यानंतर त्या डिशेस त्यांनीच उचलून नेणं, ह्या गोष्टी ज्या सगळ्या असतात. मग त्यावेळेला काय होतं की ते फक्त जे पुरुष आहेत हे सगळं काही ते पुरुष एकटे नाही अनुभवत ना, हे सगळं त्यांचे ते पुरुष एकटे नाही अनुभवत, त्यांच्या बायका देखील अनुभवतात ना. ह्या सगळ्या सुखसोयी त्यांच्या बायकांना सुद्धा मिळतात नाही का. तर त्यामुळे काय होतं की सधन कुटुंबातले किंवा जे ऑफिसर ग्रेडची जी लोकं आहेत त्या लोकांना ह्या गोष्टींची सवय नसते आणि म्हणून त्यांच्या बायकांनाही ती सवय नसते. कारण की घरात जर नोकर चाकर खूप असतील तर त्या बायका तरी कशाला कामं करणार आहेत हो, मला सांगा तुम्ही, नाहीच करणार ना. म्हणजे थोडक्यात काय आहे तर त्या घरातल्या पुरुषांना सवय नाही म्हणजे त्या घरातल्या बायकांनाही सवय नाही, अशा ह्या गोष्टी आहेतच ना. तर मग खरी गोष्ट काय आहे, जी लोकं म्हणजे आता अगदीच उदाहरण द्यायचं झालं, चपखल उदाहरण द्यायचं झालं तर गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जे ए ग्रेडचे ऑफिसर्स असतात, गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये जे ए ग्रेडचे ऑफिसर्स असतात ऑफिसर्स असतात त्या ऑफिसर्सना ह्या साऱ्या फॅसिलिटीज असतात. त्यांच्याकडे दोन दोन तीन तीन नोकर्स असतात, ड्रायव्हर्स असतात, त्याच्यामुळे त्या सगळ्यांची सवय यांना खूप लागलेली असते. ती सवय त्यांच्या बायकांना सुद्धा लागलेली असते. आणि जेव्हा ती व्यक्ती त्या पोस्टवरनं रि म्हणजे रिटायर होते, निवृत्त होते, त्यानंतर प्रश्न उद्भवतो हा, बायकांना तर काय असतं की बायकांना तर काम करावेच लागतात. कारण जरी समजा तो नवरा रिटायर झालेला असला तरी कामाची सवय तर बायकांना ठेवावीच लागते थोडीफार. आणि जरी नोकर चाकर असले तरी मग बायका काय करतात, थोडंफार जाऊन बघणं, भाजी कशी चिरली आहे ते बघणं, किंवा त्यांनी भाजी चिरली असेल तर जाऊन स्वतः फोडणी टाकणं, या सगळ्या गोष्टी थोड्याफार प्रमाणात बायका करत असतात. एवढंच आहे की अगदी घरामध्ये राब राब राबावं काही लागत नाही. त्याच्यामुळे तशा त्या बायका थोड्याशा अशा रिलॅक्स असतात, म्हणजे त्यांना फारसं काही करावं नाही लागत. सांगायची गोष्ट ही आहे की त्या घरातले जे पुरुष असतात ते रिटायरमेंटनंतर त्यांची मानसिकता अशी एक वेगळी झालेली असते. म्हणजे कशी झालेली असते तर त्यांना साहेब साहेब हा शब्द ऐकण्याची पहिल्यांदा सवय झालेली असते की साहेब फाईल घेऊन जाऊ का, साहेब बॅग घेऊन जाऊ का, साहेब गाडी काढू का, किंवा मग साहेब आणखीन काही तुम्हाला टेबलवरती नाश्त्यामध्ये काय देऊ तुम्हाला, हे सगळं असं ऐकण्याची जी सवय त्यांना झालेली असते, तो साहेब त्यांच्या अगदी कानामध्ये असा घुसलेला असतो. तो साहेब जायलाच तयार होत नाही. तो रिटायरमेंटनंतर कितीतरी वर्ष जातच नाही.
आणि मग तो ज्या पद्धतीने त्या नोकरांना हँडल करत असतो, अरे हे आण रे, अरे ते आण रे, अरे तुला सांगितलं नाही करू नको, तुला किती वेळा सांगायचं हे असं करायचं नाही, चल ते इकडे घेऊन ये, हां हां चल तू गाडी काढ, ही अशी जी अरेरावीची एक भाषा, म्हणजे मी सगळ्यांबद्दल नाही बोलत बरं का, मी पुन्हा एकदा सांगते, मी सगळ्या पुरुषांबद्दल बोलत नाही. काही पुरुषांचं असं असतं, काही पुरुष जे असतात ऑफिसर्स ते खूप नम्रसुद्धा असतात, ते खूप पोलाइटलीसुद्धा त्यांच्या नोकरांशी वागतात, असे सुद्धा काही ऑफिसर्स असतात. म्हणून मी सगळ्यांबद्दल सरसकट बोलत नाही आहे, परंतु मी असे ऑफिसर्स बघितलेत की त्यांना ती अनाहूतपणे सवय लागते. ते काय अरेरावी करतात असं म्हणायचं नाही आहे, पण अनाहूतपणे ती त्यांना सवय लागते की त्याच्यावर ते अरेरावी करतात, कारण त्यांना माहीत असते की हा आपला नोकर आहे. तर ही जी त्यांना सवय लागते ती रिटायरमेंटनंतर सुद्धा काही दिवस तशीच चालते, ती जात नाही. मग तो जो स्वभाव असतो ना तो त्यांचा मग नंतर बायकोवर निघायला लागतो. ए आण ग चहा आण, ए पोहे कर, काय भूक लागली, किती वेळ झाला तुला, काही खायला नाही नाश्ता नाही, चल आण टेबलवर आण, हा मग चल हे कर ते कर, म्हणजे माझी फाईल तिथं पडली ती आण बरं जरा, माझं घड्याळ तिकडं पडलं ते आण बरं जरा, माझा रुमाल कुठे आहे. म्हणजे ह्या सवयी ज्या आहेत, म्हणजे जी कमेंट आली त्याच्यामध्ये काय किती तथ्य आहे ह्याबद्दल मी सांगते की ही खरोखर काही बाबतीत खरंच खरं आहे. कारण की ह्या सवयी ज्या माणसाला लागतात त्या सवयीमुळे तो माणूस इतका त्याच्यामध्ये त्याच्या अधीन झालेला असतो की त्याला हेही कळत नाही की आपण आता बायकोला सांगतोय. होतं काय मग काही दिवसांनी की ती बायको जोपर्यंत आहे तोपर्यंत ती करते. तो साहेबाचा जो एक बुरखा पांघरलेला असतो, ते कपडे जे साहेबाचे परिधान केलेले असतात, तो वेश जो परिधान केलेला असतो तो काही दिवस टिकतो. मग नंतर मग त्या बायकोचं सुद्धा काय होतं, डोकं लागतं फिरायला, मग ती चिडायला लागते. मग ती म्हणते की हे काय चाललंय तुमचं रोज रोज उठून, मी काय तुमची नोकर आहे का काय, उठा तुम्ही करा, माझ्या इकडनं काही होत नाही आता, माझे पण गुडघे दुखतात, माझीही कंबर दुखते. कारण बरोबर आहे ना, तो रिटायर होतो म्हणजे हिचंही वय झालेलंच असतं की, त्याच्यामुळे ती म्हणते की उठा जरा, तुमचं तुम्ही निदान डिश घ्या, त्याच्यात पोहे घालून घ्या, उपमा घालून घ्या, तुम्हाला जेवायला वाढून घ्या, किंवा तुमच्या ज्या काही वस्तू आहेत उचला ठेवा जागेवरती, सगळं काय आम्हीच करायचं का, मग तुम्ही काय करणार, झालं आता तुमची रिटायरमेंट झाली आहे, आता उठा आणि तुमचे तुमचे कामं करा, बायकोवर एकटीवर नका सगळं टाकू, नाही जमत मला. असं ती पण मग काही दिवसांनी तिचं ते ऐकल्यानंतर एक साधारणपणे एक चार पाच महिन्यानंतर तिचं सुरू होतं की उठा आणि आता तुम्ही पण करा. मग ह्याच्यावर त्या नवऱ्यांचं मला अशी कमेंट आली की मग आम्ही राब राब राबतो बैलासारखे, हा शब्द वापरलाय बरं का काही जणांनी, आम्ही बैलासारखे पस्तीस चाळीस वर्ष राबतो, मग तुम्हाला काय होतं करायला, तुम्ही केलं तर कुठे बिघडतं. अरे पण तुम्ही बैलासारखे राबता तेव्हा ती बाईसुद्धा घरामध्ये बैलापेक्षा जास्त राबत असते. बैलाला तरी काही वेळ विश्रांती मिळते, पण ती बाय बाई म्हणजे अशी असते की तिला गरीब काही नाही म्हणणार मी अर्थात, पण ती पण करत असते, करत नाही असं नसतं. तुमचे येणारे जाणारे पाहुणे म्हणजे उलट तुम्ही ऑफिसर म्हणल्यानंतर तुमच्याकडे येणारे जाणारे खूप असतात. जरी नोकर चाकर घरात असले तरी तिला भान ठेवावं लागतं. कोणा कोण आलं की कोणत्या तो कोण आहे काय आहे ह्याच्या प्र पद्धतीने तिला तसा स्वयंपाक बनवणं, नाश्ता बनवणं हे सगळं. आणि किती जरी कसाही नवरा वागला तरी चेहऱ्यावरती खोटा खोटा मुखवटा आणून का असेना, पण तिला त्या येणाऱ्या पाहुण्यांच्या समोर तर सादर व्हावंच लागतं ना. ती असं नाही करू शकत तर कारण ती ऑफिसर नसते, त्याच्यामुळे तिला कसली रिटायरमेंटही नसते आणि कुठली ग्रेडही मिळालेली नसते. मग ती अर्थात काही अपवाद आहेत, ऑफिसरची बायको म्हणून मिरवणारेही भरपूर बायका असतात, त्याच्याबद्दल माझंच काही म्हणणंच नाही आहे, तेही मी पाहिलेलं आहे. पण मुद्दा आपला विषयांतर होतोय. मुद्दा हा आहे की अशा लोकांना खरंच घरात काम करण्याची खरोखरच सवय नाही राहत आणि ही परिस्थिती बऱ्याच घरांमध्ये मी बघितलेली आहे. तर ज्यांनी कोणी ही कमेंट केलेली असेल तर ती कमेंट निदान ऐंशी टक्के पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के खरंच बरोबर आहे की त्या घरातल्या पुरुषांना ही सवय राहत नाही, कारण त्यांना ते सगळं ऐकायची सवय झालेली असते. सर ये हे आणू का, सर ते आणू का, साहेब हे देऊ का, साहेब ते देऊ का. तर घरामध्ये काही बायको साहेब साहेब करणार नाही ना तुम्हाला, आता झालं. आणि काही जणांनी अशी पण एक कमेंट केलेली आहे बरं का, त्याच्यावरही मी जरा थोडंसं बोलणार आहे. त्यांचं असं म्हणणं की रिटायरमेंट झाल्यानंतर पैसा बंद होतो आणि म्हणून मग पैसा बंद झाला की त्या पुरुषाची घरात किंमत कमी होते. असं नाही आहे. पैसा कमी होतो किंवा पैसा बंद होतो, पैसा बंद होतच नाही, कारण रिटायरमेंटनंतर पेन्शन सगळ्यांनाच मिळतं नाही का, त्याच्यामुळे पैसा कुठे कमी होतो. आणि अहो असं सांग असं काही नसतं, म्हणजे पैसा कमी झाला म्हणून बायको किंमत कमी करते असं नसतं. अहो काय होतं, तुमची जी एक वागण्याची शैली किंवा जी पद्धत असते ती जी तुम्ही तशीच ठेवता, तिला तुम्ही जराही बदलायला तयार होत नाही, अजून त्या ऑफिसरच्या बुरख्यातनं बाहेरच यायला तयार होत नाही, तर मग त्या बाईचा सुद्धा नाईलाज होतो. मग ती बाई बोलते. मी इथं बायकांच्या बाजूने अजिबात बोलत नाही आहे, मी फक्त एक वस्तुस्थिती काय असते किंवा कशी असते याबद्दलच मला सांगायचं आहे. तर पैसा होत नाही बंद, पेन्शन मिळत असतं आणि बाकीचे तुम्ही रिटायरमेंटनंतर घरी बसत नाही खरं पुरुष, म्हणजे काही ना काही करत राहतोच, तर ते चालूच असतं. फक्त मुद्दा हा होता की पुरुषांना घरात कामाची सवय लागत नसते, म्हणजे जे ऑफिसर मोठ्या घरचे असतात. आणि हा मुद्दा बरोबर आहे की ज्या छोट्या कुटुंबातले, म्हणजे छोटेखानी कुटुंब असं नाही म्हणायचं मला, छोट्या मीन्स जे खालच्या परिस्थितीतनं वरती येतात आणि नंतर ऑफिसर होतात, त्यांना या गोष्टीची जाणीव असते, कारण त्यांच्या आईने काय कष्ट भोगले, त्यांच्या वडिलांनी काय कष्ट भोगले ते त्यांना माहीत असतं. त्याच्यामुळे त्याची त्यांना जाणीव असते, म्हणून मग आपल्या बायकोला ते पुढे जाऊन समजून घेऊ शकतात. म्हणून सगळे ऑफिसर असे नसतात असं मला म्हणायचं आहे. काही जण असतील, पण पंचवीस टक्के मी आधीच म्हटलं, पंचवीस ते तीस टक्के ऑफिसर्स असे नसतात, ते घरी नंतर करून घेतात सगळं. हे बघा, सगळा मुद्दा हा समजुतीचा आहे. तुम्ही एकमेकांना कसं समजून घेता याच्यावर फार अवलंबून आहे. तुम्ही जर खूप सगळे एकमेकांना चांगले समजून घेत असाल तर मुद्दा उपस्थितच होणार नाही, प्रश्नच उपस्थित होणार नाही. परंतु प्रश्न तेव्हा उपस्थित होतो जेव्हा तो जो नवरा असतो ऑफिसर, रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्याची ती एक जी स्टाईल असते ती काही दिवस जाणार नाही हे बायकोही मान्य करते, त्याच्यामुळे ती पण ते समजून घेते. पण ते तसंच जर चालू राहिलं तर मग नवऱ्याला असं वाटतं की हां ही करते, असं नसतं, करावं लागतात काही गोष्टी. तर मध्यमवर्गीय कुटुंबातले जे लोक असतात ना त्यांना या गोष्टीची जाणीव असते, त्याच्यामुळे ते मात्र ह्या गोष्टी सहजपणे अडॉप्ट करतात, स्वीकारतात. आणि काही वेळेला मी म्हणजे माझा एक दीर होता, तर त्याच्या घरी मी पाहिलं की तो रिटायर होणार होता, तेव्हा त्याच्या बायकोनी त्याला रिटायरमेंटच्या अगोदर एक महिना सगळं सांगितलेलं होतं की आता तुम्ही रिटायर झाल्यानंतर असं होईल, तुम्हाला असं वाटेल की आता आता नोकरचाकर असणार आहेत, तर तसं नाही राहणार आहे, आपल्याकडे नोकरचाकर नसणार आहेत, मी एकटी घरातलं बघणार आहे, फार फार तर काय झाडू पोत्याला बाई असेल, बाकी काही नाही, पण आपल्याला सगळं दोघांना मिळून करायचं आहे. मुलांचे लग्न झालेत, मुलांचे संसार त्यांचे त्यांनी थाटलेले आहेत, त्यांचं त्यांचं चांगलं चाललेलं आहे, आता आपल्याला आपलं चांगलं ठेवायचं आहे. त्याच्यामुळे मी आधीच सांगते की लग्नानंतर आपलं सॉरी रिटायरमेंटनंतर मी हे करणार नाही, मी ते करणार नाही अशी भांडणं नकोत किंवा एकमेकांना टोमणे मारणं नको. हो मला तर माझा इतका मान होता, मला एवढा ऑफिसर म्हणून मी रिटायर झालो तरी मला घरात काहीच किंमत नाही, अशा प्रकारचे टोमणेसुद्धा नवरे मारतात की हो माझा पूर्ण नोकरासारखंच मला ट्रीटमेंट मिळते, असे काही पुरुष मी पाहिलेले आहेत घरामध्ये. त्याच्यामुळे तिने काय केलं, माझ्या दिराला आधीच सांगितलं, त्याच्यामुळे दिराने माझ्या एक्सेप्ट करून टाकलं की हो ही गोष्ट खरी आहे. आणि आम्ही सगळे एकत्र ग्रुपमध्ये बसलेले असताना त्यांना समजावलं की हे जे आहे हे खरी गोष्ट आहे. त्यामुळे काय झालं, त्यांना जड गेलं नाही. खरं पाहिलं तर ते सुद्धा असे सधन कुटुंबातलेच होते, पण जेव्हा काय होतं की मुलं जवळ राहत नाहीत, नोकरीच्या निमित्ताने दूर राहतात आणि आले तरी कधीतरी तीन चार दिवसासाठी येतात पाहुण्यांसारखे आणि परत जातात. म्हणजे मग परत सगळं कुणावर पडतं तर त्या घरच्या मेन बाईवर पडतं. आणि मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये हेही सांगितलं की बाई बाईला पण काय त्रास होतो, तिचा मेनोपॉज, तिचे कॅल्शियम डिफिशियन्सी, हे सगळं जे असतं त्याच्यामुळे तिला त्रास होतो. आता लगेच पुरुष म्हणतील आम्हाला नसतो का अँड्रोपॉज? असतो ना, पण जो त्रास स्त्रीला असतो तो पुरुषांना तेवढा होत नाही. डॉक्टरला जाऊन विचारू शकता तुम्ही. त्याच्यामुळे इथे मामला हा समजुतीचा आहे. ही गोष्ट खरी आहे की असं होतं की पुरुषाला काम करण्याची खूप म्हणजे सवय नसल्यामुळे म्हणा किंवा ती एक साहेबी सवय असल्यामुळे तो पटकन ॲडजस्ट होत नाही. तर अशा पुरुषांना मी एवढंच सांगेन की जसं म्हणजे त्यांच्या बायकांनी आधीच त्यांना समजावून ठेवावं की असं असं होऊ शकतं, तर नंतर तुम्ही मला साथ द्या, त्याच्यावरनं भांडणं नको, वाद नको, काही नको. तर हा एक मुद्दा खूप चांगला आहे आणि ह्याच्यावरती विचार करण्यासारखा हा मुद्दा आहे. मला असं वाटतं की हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्की आवडेल आणि ह्या व्हिडिओला देखील तुमचा खूप छान प्रतिसाद मला मिळणार आहे, नक्की मिळणार आहे, शंभर टक्के मिळणार आहे. तर तुम्ही नक्की मला कमेंट्समध्ये कळवा आणि तुम्हाला काही वाटल्यास अर्थातच मी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच देईन. पण तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सगळ्यांपर्यंत हा शेअर करा. तसंच तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढे देखील हा व्हिडिओ असाच तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.